रामकृष्ण हरी. श्रावण महिन्यातल्या चिंतनमालेमध्ये जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या गाथेतील काही निवडक अभंगांचं चिंतन आपण करत आहे. चिंतनासाठी आज घेतलेला अभंग असा आहे. मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, मोक्ष अथवा बंधन सुख समाधान इच्छा ते. मने प्रतिमा स्थापिली, मने मन पूजा केली, मने इच्छा पुरविली, मन माऊली सकळांची. मन गुरु आणि शिष्य करी आपुलेची दास्य, प्रसन्न आपापणास गती अथवा अधोगती. साधक वाचक पंडित श्रोते वक्ते ऐका मात, नाही नाही रे आन दैवत तुका म्हणे दुसरे. मनाचं श्रेष्ठत्व सांगणारा हा महाराजांचा अभंग आहे आणि हा सर्वांच्या परिचयाचा आहे. मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण असं म्हटलंय. मन किती थोर आहे किंवा मना एवढं मोठं काहीच नाही असं महाराज सांगतायत. मन काय हे सांगताना पहिल्या चरणामध्ये महाराज म्हणतात की मन हे जर प्रसन्न असलं तर ते प्रसन्न मन सर्व सिद्धीचं कारण आहे. सिद्धी म्हणजे आपल्याला जे जे हवं ते सगळं मिळणं म्हणजे सिद्धी. काय सांगितलंय सिद्धी म्हणजे? सिद्धी म्हणजे महाराजांनी इथं पुढच्या चरणामध्ये सांगून टाकलंय, मोक्ष अथवा बंधन सुख समाधान इच्छा ते ते. मोक्ष मोक्ष जीवनाचा अंतरिम ध्येय, जन्ममरणाच्या फेऱ्यातून सुटका म्हणजे मोक्ष. तो मोक्ष असू द्या नाहीतर मग एखाद्या गोष्टीत गुरफटून बांधून राहणं असू द्या, म्हणजे मुक्ती असू द्या किंवा बंधन असू द्या, या दोन्ही गोष्टी आपल्याला आपलं मन देऊ शकतं म्हणतात महाराज. किंवा त्याच्यापेक्षा ज्याच्यासाठी सगळा धडपडा चाललाय सुख आणि समाधानासाठी, सुख समाधान इच्छा ते, सुख समाधान आणि मनात जे जे आहे ते मिळवण्याची इच्छा सगळं काही देऊ शकतं कोण? ते प्रसन्न मन. का तर मन काही करू शकतं. मन काय करतं हे सांगताना महाराज पुढे म्हणतात, मने प्रतिमा स्थापिली, मने मन पूजा केली, सगळा खेळ मनाचा आहे म्हणतात. एखाद्या दगडामध्ये देव पाहणं किंवा देवाची प्रतिमा दगडात कोण स्थापन करतं तर महाराज म्हणतात ते मन स्थापन करतं. आणि त्याची पूजा कोण करतं तर मने मन पूजा केली, आणि त्यात स्थापन केलेला जो देव आहे तोही मनच असतं आणि त्या मनाची पूजा मनच करतं म्हणतात महाराज.
मने इच्छा पुरविली, मनाची इच्छा सुद्धा मनच पुरवतं म्हणतात. मने माऊली सकळांची. आणि असं हे जे सगळ्या गोष्टींची पूर्तता करणारं जगात दुसरं कोण आहे म्हणताना मनाला महाराज इथं आईची उपमा देत आहेत. मन सर्वांची माता आहे, माऊली आहे म्हणतात. आईच असते ती सगळ्यांचे कोड पुरवते, आपल्या बाळाचे कोड पुरवणारी सगळे किंवा त्याचे जे लाड आहेत ते पुरवणारे कोण असते तर ती आई असते. आणि मग ते मन आईच्या तुलनेनं इथं महाराजांनी घेतलेलं आहे. महाराज म्हणतात मन माऊली सकळांची. आई तर आहेच आहे, पण जगात राहत असताना आपल्या जीवनातला अंधकार काढण्याचं काम करणारा जो गुरु आहे ते गुरु म्हणजे सुद्धा मनच आहे म्हणतात. महाराज म्हणतात मन गुरु आणि शिष्य. मन सांगतं की हे आपले गुरु आहेत म्हणून आणि मी शिष्य आहे म्हणून. कोण समजतंय? मनच समजतं दुसऱ्या, ते गुरु आहेत आणि मी शिष्य आहे. आणि मग स्वतःचीच सेवा करायला लागतं म्हणतात. महाराज म्हणतात की करी आपुलेची दास्य प्रसन्न आपा, आणि मग ते दास्यत्व स्वीकारून आपल्याच स्वतःची सेवा करायला लागतं म्हणतात महाराज. किती खेळ करताय मन म्हणताना महाराज म्हणतात जर मन का आपलं मन जर का प्रसन्न असेल किंवा आपलं मन जर का सकारात्मक असेल तर आपल्या जीवनामध्ये गती येते म्हणतात महाराज. म्हणजे जीवनामध्ये प्रगती साधायची असेल तर मन प्रसन्न ठेवावं लागेल. आणि जर जीवनामध्ये मनामध्ये नकारात्मकता असेल तर अधोगती ठरलेली आहे म्हणतात महाराज. म्हणजे मनाचेच सगळे खेळ आहेत हे सांगताना महाराज शेवट तर सांगून जातात, साधक वाचक पंडित श्रोते सगळे एक जण ऐका. जे कोणी साधक आहात, जे कोणी श्रोते आहात किंवा जे कोणी पंडित म्हणून स्वतःला समजतात ते सगळेजण तुम्ही माझी एक गोष्ट ऐका. श्रोते वक्ते ऐका मात, माझी ही गोष्ट ऐका. काय ऐका? नाही नाही रे अणदैवत, दुसरं दैवतच नाही म्हणतात, अन्य कोणतंही दैवत नाही. तुका म्हणे दुसरे, मनासारखं दुसरं दैवतच नाही म्हणतात. दैवत जे तुम्हाला हवं ते देणारा जो असतो तो देव जो आहे ते मन आहे म्हणतात. किती थोरवा सांगितलंय मनाचं बघा. आणि या सगळ्या गोष्टीत तुमच्या जीवनामध्ये जे जे हवं ते जर तुम्हाला मिळवायचं असेल, तुम्हाला आयुष्यामध्ये यश मिळवायचं असेल, तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी ज्या तुम्हाला पाहिजेत हवेत त्या प्राप्त करून घ्यायच्या असतील, नव्हे तर आयुष्याला पूर्णत्व आणायचं असेल तर त्याला आपण सिद्धी म्हणतो. आणि ती सिद्धी तुम्हाला हवी असेल, ती सिद्धता तुम्हाला हवी असेल जीवनामध्ये, तर आपल्याला आपलं मन प्रसन्न ठेवावं लागेल. एवढीच एक उपाय महाराजांनी इथं सांगितलं किंवा एवढं सोपं काम त्यांनी सांगितलं. मग ही मनाची प्रसन्नता आणायची कशी, मनाला समाधानी ठेवायचं कसं, याच्यासाठी काही नियमित काही गोष्टी आहेत जीवनामध्ये दररोजच्या दैनंदिन व्यवहारामध्ये जर त्या आपण केल्या तर आपण आपलं मन प्रसन्न ठेवू शकतो. आणि एकदा मन प्रसन्न झालं की जे हवं ते.
काय करायला लागेल मन प्रसन्न ठेवायला? आजच्या अभंगाच्या निमित्तानं आपण चिंतन करूया की मन प्रसन्न करण्यासाठीच्या मग काय गोष्टी आहेत. तर मन प्रसन्न करण्यासाठी नियमित व्यायाम गरजेचा आहे. योगासारखी साधना आपल्याला करणं गरजेचं आहे. योग आणि ध्यानासारखी साधना केली तरी आपण आपल्या मनाला प्रसन्न ठेवू शकतो. चांगली आणि पूर्ण अशी झोप घेणं सुद्धा मन प्रसन्न ठेवण्यासाठीचा एक उपाय आहे. त्याहीपेक्षा महत्त्वाचं, निसर्गाच्या सानिध्यात राहणं हे मनाला प्रसन्न ठेवण्याचं आणखी एक माध्यम आहे. आपल्या आवडीचं जे काम आहे ते काम करायला भेटणं हे सुद्धा आपल्या मनाला प्रसन्न ठेवण्यासाठीचा एक उपाय आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगू, स्वतःवर प्रेम करणं हे सुद्धा मनाला प्रसन्न ठेवण्याचा एक सगळ्यात चांगला उपाय आहे. हे सगळे उपाय करूया. हे सगळे उपाय करून आपलं मन आपण प्रसन्न ठेवण्याचा प्रयत्न करूया आणि जीवनात हवं असणारे, आपल्याला हव्या असणाऱ्या गोष्टीची प्राप्ती करून घेण्यासाठी, आपल्या जीवनामध्ये यश मिळवण्यासाठी आणि आपल्या जीवनाला पूर्णत्व आणण्यासाठी आपण हे नक्की करूया. आणि याच एका अपेक्षेसह, याच एका संकल्पासह आज इथंच थांबूया आणि उद्या भेटूया अशाच एखाद्या छानशा अभंगाबरोबर. तोपर्यंत रामकृष्ण हरी.